हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे स्मार्ट स्टडी सर्कलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इतिहास विषयाची 2024ची प्रश्नपत्रिका. नेमका हिच्यात क्वेश्चन कसे विचारले जाते इतिहास व राज्यशास्त्राच्या पेपरला, तर ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे सूचना दिलेल्या असतात. आता आपण क्वेश्चन बघून घेऊ. हे बघा, अशाप्रमाणे क्वेश्चन असते. क्वेश्चन पहिला अ, आणि त्यामध्ये आपल्याला चूज करून लिहायचे. 3 क्वेश्चन विचारले जाते. पुढं आहे क्वेश्चन पहिला ब, यामध्ये योग्य जोडी कोणती आहे ती ओळखून लिहायची. यामध्येही 3 क्वेश्चन विचारले जातात. हे बघा, याप्रमाणे. क्वेश्चन दुसरा अ, यामध्ये कृती असते याप्रमाणे. यातल्या कोणत्याही 2 कृती सोडवायच्या, 3 कृती दिलेल्या असतात. आता आहे क्वेश्चन 2 ब, थोडक्यात टिपा लिहा. यापैकी कोणत्याही 2 याच्या थोडक्यात टिपा लिहायच्या. आता आहे क्वेश्चन तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, यातही कोणतेही 2 लिहायचे. याप्रमाणे 4 दिलेले असतात. आता आहे क्वेश्चन चौथा, हिच्यात उतारा दिलेला असतो आणि खाली 3 क्वेश्चन दिलेले असतात. याप्रमाणे त्याला मार्क्स असतात. आता आहे क्वेश्चन पाचवा, कोणत्याही 2 याची सविस्तर उत्तरे लिहायची आपल्याला. कोणत्याही 2 पण सविस्तर. सविस्तर म्हटल्यानंतर कमीत कमी 7-8 पॉईंट तर आलेच पाहिजे प्रत्येक क्वेश्चनमध्ये. याप्रमाणे आपल्याला आन्सर लिहावं लागतं. आता सुरू झालं आपलं राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये 2 रिकाम्या जागा विचारल्या जातात. त्यानंतर 2 चुकी बरोबर हे सकारण स्पष्ट करण्यासाठी 3 पैकी कोणतेही 2 लिहावं लागतं. त्यानंतर क्वेश्चन आठवा अ, यामध्ये संकल्पना स्पष्ट करावी लागते कोणत्याही एका याची. हे लक्षात राहू द्या सर्व. बघा, आता आहे प्रश्न आठवा ब. ब मध्ये याप्रमाणे कृती असते, ही कृती सोडवावी लागते. हे बघा, याप्रमाणे यामध्ये 2 कृती असतात, त्यापैकी कोणतीही एक सोडवायची. म्हणजे जी आपण 1 नंबरला बघितली ती सोडवायची किंवा ही सोडवायची, दोन्हीपैकी कोणतीही एक. यानंतर क्वेश्चन नववा, पुढील प्रश्नाचे थोडक्यात उत्तरे लिहा. कोणत्याही एका याचं थोडक्यात उत्तर लिहायचं. याप्रमाणे असे क्वेश्चन विचारले जातात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला आणखी काही विषयाच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, प्लीज व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you.